तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तिला वाटलं आजी किती मारते किती नाही.
तिला तेल लावलेलं पटतं का पण? वरडती की तेल लावल्यावर. ग बसली आता, बोल की अगं.
तोंड चांगलं तेल लावत जावं म्हणजे तोंड गोड दिसतं. मी बघ घाल भूतावणी.
तयार झाले मालक. <laughs> मालक रुसल्या ते खेळायला मिळत नाही मालकाला म्हणून.
ती म्हणतोय मला सुट्टी असून बी उपयोग नाही, माझ्या माग हेलपाटा काय चुका नाही, मग वैतागलंय, टेन्शन मध्ये आहे.
बापू
कुठे लागले आता त्या मामाला गावाला दहा एक दिवस टेन्शन नको, अन्न नको ना ठेवू नको, आराम जा आपला.
रुसलाय आता ती.
माम्याला माया करते ती त्याची एवढं की पण कवा लेकरं आल्यावर काम सांगत नाही ते एक लेकराला का बाय
हसती आज्यात हसती. <laughs> हा हा
आहे का नाही. बाईला म्हणलं कधी बी आल्यावर तिकडं एक शब्दाने सुद्धा काम सांगत नाही ते, एवढं करा म्हणून कधीच नाही.
होय बाय.
खायासाठी जारी पडलेली अशा दोघी बी.
खायला लेकरं लय खाते ती आमची, काय करावं.
हां खावा खावा जेवा, काय कर नका पण जेवा.
ती म्हणतेली
ते आपली अविनाश मामाच्या खोलीत आराम असते, आपली उठत नाही ना काय नाही.
ए झोपून नाही राहत.
<laughs> उठत नाही लवकर जेवायला, दोघी बी वरडते जेवा की जेवा की करून.
खायलाच लय निमतळे येते बघ, अजिबात खायला मिनगुन येते, खात नाही ती.
हं. एवढा तुकडा खाल्ला चपातीचा आता
जेवण नाही केलं का?
भूक नाही.
नाही, एवढा तुकडा कोरभरच खाल्ली.
नाही भूक.
लय आगाऊपणा चालवलाय वरचीवर.
आल्यावर सांगितलं तिला एवढं गालास घ्यायचं
झालं माझं.
काय झालं?
जायचं.
झालं की होतं की मग त्याचं.
मला ओरडत होता.
तू मार खायची ना आता माझा. हा हा त्याच्या नादी जर लागले तर.
तराजूच्या पार्ट्यासारखं करायचं नाही, एक काट्यावर सगळं जमायचं.
मी नसतो जाते.
मग घाल घाल बटूरा काय नादी लागतो बाबा.
नाही, मी नसतो जात आता.
कोण आहे का दुसरं न्यायला आता रिकाम्या.
मग तिला काय, तिला बोलायला काय गरज आहे?
काय म्हणली ती
काय बोलली बापू तुला?
मी नसतो जात आता.
माझं उरकलं म्हणली,
तुला काय बोलली पण ती?
माझं उरकलंय म्हणली, त्याचं उरकलं नाही झालं तुझं बी बूट घातला की डोक्याला तसं करून ये रिकाम्याला ताण देऊन ये, गाडी चालवायची जा.
हा, उरक लवकर चाल.
मी नसतो जात.
उरक म्हणलं की उरक.
मी नसतो जात आता पण.
आता काय म्हणले रे बापू, ती काहीतरी बोलली करा. आता गी गाडीने जातो <laughs> कुठं नको. ह्याच्या पाय दादा कोण गाडी शिकली असती कसलं झालं असतं. आता शिक.
गेली शेवट मिटवली भांडण, गेला मग सोडायला. काय तर वैताग आहे जीवाला.
त्याला ताव येतोय ग, सुट्टी भेटत ना मला, बसाय मिळाला घरी, खेळाय मिळाला त्याला ताव येतोय.
अगं पण कोण आहे खेळायला तर घरी त्याला?
पण नाही पण वाटतंय की हेल्प
ते आबा मयूर बी घराचं काम चालू आहे त्यांचं, ते दिवसभर कामात असते ती.
त्याला वाटतंय सुट्टी आहे तरी मला जायचं येतंय.
गेला असता तिकडं बिकडं आठवडा असं.
कुठं राहतंय ती? राहत नाही तिकडे बी. दोन दिवस राहते की तिसऱ्या दिवशी लगेच तिकडे बी भांडणं करतं आणि येतंय लगेच
तेवढे चार दोन दिवस काय, चार दोन दिवस नाही कोणी नादाला लागत. नाही जेवल्यावर मा मोठा मामा पाहतो, बाप्या जेवतो का नाही म्हणून लगे भेटत त्याला, मग जेवाय बसतो.
रडतन.
हम्म.
भांडत नाही कोणाला पण असं मुळे लगेच रडतं.
त्याला इकडचं ध्यान झालं की लगे डोळ्या भरून येते.
<laughs>
त्यात नुसतं कोणी जेवच म्हणावं, नुसतं दांडावून जर जेव म्हणलं तरी लगे रडत.
अगं जेवणच करत नाही ती पोरं.
आता बाया तर बेची त्या काय म्हणा रडतं म्हणून काहीच बोलत नाही.
आता आता बघ की गाडी गाडी मुदाम किती हळू घेऊन चाललाय बघ आता.
दमाने दमाने निघाले, लय दमाने ताणील की तू हाय तर आता दिसते
नाही सगळ्या वाट्याने तिला मुदाम शाळेला उशीर करणार आहे ती. लय खोडीला आहे.
तू म्हणजे नाही गाडी जोरात ताण नको,
म्हणलं रागात गाडी ताणली की बघ मग काय खरं नाही. तर ती बघ की आता किती सावकाश गेलाय.
लय दमाने आज वळली नाही अजून.
मोबाईल बी नेलाय का नाही कुणास ठाऊक.
नेला असेल होता इथं
होता का? <laughs>
त्याच्यातच दिसला होता. आहे अजून कोपऱ्याला सुद्धा नाही की खरंच की अगं
ती मुदाम करणार आहे उशीर तिला,
बघ तिथल्या कोपऱ्याला हा असतील की पंधरा मिनिटं दहा मिनिटं टाइम.
आणि ती गाडीवर काहीच बोलणार नाही. जाते ती किती बी उशीर यानं चौकात जाऊ दे, जाते ती.
हम्म मग काय तर बरेच दमाने गेल्याला बरा, पण ताणलेले काय खरं नाही. जाते ते टाइम
लय खोडीला आहे बघ. सकाळ सकाळचं वातावरण आहे. अजून आठ नाही ते वाजले, आठ वाजत आले त्या.
जाते.
गावात काय सप्ताह चालू झालाय काय की आवाज येतोय.
आरती
गाईसनी वैरण ही टाकली या, धार काढून झाली.
जत्रेच्या आधी सप्ताह असतो काय ग?
हा भागवत सप्ताह असं काहीतरी म्हणते ती असतो.
हा होय,
हम्म. जायचं काय तुला?
संध्याकाळी ऐकाय कोण न्यायचं कोण आणायचं बाई?
हम्म <laughs> बर, किती ते किती आहे काय माहितच नाही आपल्याला पण टायमिंग.
नाही काय सप्ताहच आहे म्हणा, मला माहित नाही का आता यंदाच ठेवूया कशाला आपण.
तू कशाला इकडे नसतीस तर सप्ताह असतो की. आता तर ह्या दोन तीन वर्षात अख्खं गाव जेवण असते.
होय,
हम्म म्हणजे जेवते ती.
जत्रालाच नाही मी कवा. दादा मेले तेव्हा होती आलेली, दादा मरायच्या आधी जत्रेला आलेली इथल्या गावातल्या. त्याच्यावर अजून एकदा सुद्धा नाही आले.
आलती का पण तू?
दादा नेलं गावात, चला म्हणलं, चालत गेलतो सकाकाच्या घरी बसवतो.
हम्म. आता दादांना जाऊन सुद्धा अकरा वर्ष झाली असतील की काय?
दहा अकरा वर्ष झाली
हा दहा अकरा वर्ष झाली.
तिथं बसलो. मग शबेना बघितलं, पुन्हा गेलो रानात अजून चालत.
आज इकडं चुलीकडं सारवून काढलंय मी.
चूल पेटवायलाही बरं पडतं ना, म्हणून सारवून काढले. पण आई उन्हाळ्यातलं शेण पावसाळ्यातल्या शेणासारखं हिरवगार उमटत नाही का? नाही ग,
उन्हाळ्यात गवत खायला नसतं, पावसाळ्यात गवत खायला असतं.
हिरवगार आई. पावसाळ्यात चोवीस तास हिरवच खाते ती जनावर.
हम्म. हिरवं खाल्ल्यावर चांगलं निघतं, मऊ शान असतं गवतासारखं
मऊ बी असतं आणि चिकटपणा जास्त असते.
हिरवं. हम्म. गवतामुळं आता उन्हाळ्यात असते भकभक वैरण आणि काय शान कडबा असतं, मोरडा गवत खायला असतं.
तसं आहे.
चोथऱ्या चोथऱ्या होतं, लाल शेण पडतं, हिरवं गवत नसतं मग.
हां, लाल शेण पडतं, हिरवं नसतं, त्यामुळे उठून दिसत नाही.
हम्म.
आता फुलं आले ती झाडाला, आज पूजेला चांगली होते ती. चला मी घेते पूजा वगैरे करून.
हम्म. तर एवढ्या तर करायचे ते आता किलोक्षे राहिले, असं करायचं जोरात, हे बघ. असं पळून जाते. हे बघ. पुन्हा असं करायचं, पुन्हा पळून जाते, असं करायचं.
<laughs> जी खराब आहे ती पलीकडे जाते, डाळ आहे ती अलीकडे राहते.
हम्म. चांगली डाळ आहे ती रा.
आणि विशेष म्हणजे मी आज डाळ निवडू लागायला लागली बरं का. आई चार दिवस झाले निवडती आणि मी आज निवडू लागायला लागली. आई काय करते, निवडताना निवडती निवडती पुन्हा डाळ आहे का ती अडकाणी आहे त्याच्यात मिसळून टाकते आणि मला वरडते, तुझा बरं बोलण्याच्या नादात मी एकत्र करायला लागले फिरून म्हणते.
<laughs> हे असं केलं की असं होतंय.
का काय तसं.
कडीवर पोरं आहेस तर कशाच तर नादी लागायचं. पोरं आली म्हणजे मग आपलं करमणूक होती मग. होतं का नाही बघ असं
हम्म, होतंय, चांगलं होतंय.
नुसतं असं ढकलायचं, खराब असं जातंय.
<laughs>
काय तिथं वजं उचलायचं नाही, पण बस वाटत नाही मग कंबर दुखायला लागली की झालं. आता एवढं नीट केलं की संपलंच नाही.
एवढं राहिलंय अजून. दोन पायले निवडले, त्या दोन पायल्यात तुम्हाला सांगते, ही खालची एक पाटी लाल वरती आणि ही चाळण भरून, आणि आता सुरुवात केली एवढं इतकं इतकं निघले. आणि डाळ किती निघली काय त्याच्यात,
एक शेर मग शेर झाला नाही, ही वाचल्यावर होईल.
एक दोन किलो सुद्धा झाली नाही अजून डाळ.
हम्म. दीड एक किलो होईल.
हा, दीड एक किलो. आणि ही मिळून अजून लईतलं एक शेर पूर्ण होईल बघ, म्हणजे दुसरा नाही, पहिला शेर पूर्ण होईल की.
नाही होत आता शेर दुसरा. हा ह्याच्यात सगळ्यात.
हा, म्हणजे दोन किलो डाळ निघली बघा.
हां
आई चार दिवस झाला बत्ती, सकाळी नऊ वाजल्यापासून बसली की संध्याकाळी पाच सहा वाजेस्तोवर बसती.
त्याला काय टचून थोड्या वेळ एवढ्या वेळ बसून कंबर दुखते लगे अर्ध मधनं झोपते की इथं सांग टाकून देते.
<laughs>
मग नाही करमलं की त्याच्या नादी लागते. बस वाटलं की मग बसते ह्याच्या नादी लागत, नाही करमलं की झोपायचं.
मी तर म्हटलं होतं आणि पोराच नाही तर पोरं
अगं मग आणू वाटते, पण आता काय करावं, तर कुत्र्याची बी भीती वाटते, कोण आणून सोडायचं आणि काय.
का माहिती पोरासनी दोघायला पण.
हां गोड गोड बोलते ती लेकरं, भारी वाटतं.
<laughs>
काय आपल्या लेकरांना सांभाळायला सवड झाली नाही, कशी तरी टाकून कुठंतरी कामं केली. आता नातांचं कौतुक वाटतं ग. बारके आहे तिथं मोठी झाल्यावर काय
लेकरांपेक्षा नातांचंच कौतुक असतं सगळ्यांनाच.
सगळ्यांना बी नाही, <laughs> जे त्याच्या मनाची इच्छा.
असं बघ आता ठराविक लोक असतात की त्यांना नातांचं काहीच वाटत नाही, पण असतं ग.
हम्म हम्म असतं. मला लई वाटतं बा, माझ्या स्वतःपेक्षा मला जास्त लेकरं लई आवडते ती.
आजी बी तशीच होती.
मला करमतच नाही लेकरांशिवाय. आता हे म्हणे नाही ते का हं?
बोलवायचं का मग आजीला इकडं? आजीला बोलवू इकडं.
मला म्हणते नाही बरं का हे असं झालं तसं झालं काय, मला मोठ्यांचं नाही कोणाचं काय वाटत, पण मला बारक्यांचं चारींची बी आठवण येते, करमत नाही.
अगं लय ताप देते आई हिथं आणून त्यांना.
दिला तर दिला, दोघाला तर आणायला लावतेच.
दोघांनी म्हणलं की मग मी चौघाला म्हणल्यावर मग ती तुला बाहेर हलूच द्यायची नाही ती.
हं. कुत्र्यासाठी भ्या वाटतं, दुसरं काय नाही.
कुत्र्याचं भ्या वाटतंय गट्ट्याचं ग, बाकी काय नाही.
हं. खायला एकदा खाल्लं का शांत आहे ती, काय करत नाही ती. कुत्र्याला भाकर चारायला गेली तर
पण ती घरात थांबत नाही, ती बाहेर पाहिजे ती.
ते बारकं जाईन म्हणून कुत्र्याला येते चारून मी म्हणून, लय आवडतं त्यांना कुत्रं मांजर.
ना ग, हसू येते मला.
<laughs> हं.
वर्ष आलती का मागच्या दोन वर्षापूर्वी,
तेव्हा असं मला भीती वाटत होती तुझ्या कुत्र्यापाशी लेकरू कसं सांभाळते म्हणून.
आणि ती नाही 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 ती बाल्या एकटाच होता ना तेव्हा, आणि बा तिला वाटलं बाल्याच आहे.
हम्म.
आणि तिने काय केलं बोलण्याच्या नादात तो कसा आता डाळ त्या ह्याच्यात टाकली अडकाण्यात, तसं तिने काय केलं कुत्रा आलं आणि तिच्या जवळ असं बसलं. त्याला यो म्हणलं की ती अशी मिठी मारली, हात असं केला की हाताच्या खाली घुसलं आणि ते कुत्रा दिसलं की आ करून आरडली.
मोठ्याने आरडली तिच्या म्हणे बाल्या चालाय. एवढे कसले
इतकी बोलण्याच्या नादात दंगा झाली ती. लय हसलो आम्ही,
लय बोलायचा नाद आहे मायंदाळा.
लय हसलो आम्ही.
बरं ती चावलं नाही कुत्रं.
म्हणून ती म्हणते लेकरासनी नको लावा इकडे, भीती वाटते.
नाही ती आली तरी सुद्धा मला भ्या वाटायचं वाटायचं घाळ हाय बाय आणि लेकरं रिकाम्या आणि कुत्र्याचं कसं सांभाळते.
ती घाळ आहे म्हणून का आम्ही घाळ आहे का?
कुत्र्यासाठी भ्या वाटतं ग. काय कुत्रं माणसं जाणते सुद्धा मरणाची भीती ती या.
नाही, एखाद्याच्या अंगावर गेलं म्हणजे मग लय तुटून पडते आग.
मग मला तेवढं ओळखतंय बघ आता.
हम्म, भीती वाटते. ओळखतं तसं घरी आलेल्या माणसासनी पुन्हा नाही त्रास देत.
हम्म. किती बी एकटी जाऊ दे बाहेर, हे काय करू दे, काय करत नाही.
हम्म, काहीच नाही करत.
हं. बोललं का नाही त्याला बघतो नुसतं जटो काय
चला जेवण करून घेऊ. काय हेच निवडायचंच बसायचं, ह्यानंच पोट भरते काय.
करू जा की देवपूजा कर जा मग जेव.